बुलढाण्यामध्ये बोगस मतदान करताना एका युवकाला पकडलेलं आहे. मोठी बातमी आहे.
मतदान प्रतिनिधींनी या युवकाला चोप दिलाय. मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण झालेला आहे. बोगस मतदान करणाऱ्या युवकाला इतरांनी पळून लावलेलं आहे.
मोठ्या प्रमाणात शासकीय तांत्रिक विद्यालय मतदान केंद्रावर गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं, कारण बोगस मतदार पुन्हा एकदा समोर येऊ लागलेले आहेत.
घाटाखालचे काही गावं आहेत, आव्हा असेल, Thad असेल, दहीगाव असेल, या ठिकाणाहून क्रुझर भरून एक बोगस मताचा कारभार या ठिकाणी चालवलेला आहे. काही गाड्या ह्या राजूर घाटातून येत आहेत, तर काही गाड्या ह्या देऊळघाट मार्गे येत आहे. पोलीस प्रशासन याच्यावर कुठल्याच प्रकारचा गंभीरता घेत नाही आणि लोकशाहीला काळीमा फासण्याचं हे काम या ठिकाणी आता होत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.